नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या आता जीवाला सांगत असते की तू काही करून देऊन मला भेटायला येऊ नकोस. तर जीवा म्हणतो की मी एवढं मूर्ख नाही की तुला भेटायला या कॅफेमध्ये येऊ. तसंही मी माझ्या क्लायंट्सला भेटायला आलोय, त्यामुळे मला कुठलीही गिल्टी वाईब देऊ नकोस. तुझ्यासारखा फ्री बसलेला नाहीये मी, मला बरीच कामं असतात. तेव्हा काव्या म्हणते की अरे अरे तू अगोदरही खूप फ्री होतास, तू नेहमी रिकामटेकडा असतो, तुझ्याकडे वेळच असतो, पण आम्ही तसे नाहीये. मला माझ्या I A एसचा अभ्यास करायचा आहे आणि तो अगोदरही सेटल नव्हता आणि आताही सेटल नाहीये. तर काव्याचं असं टोचून बोलणं आता जीवाला खूप मनाला लागतं आणि जीवा आता सगळ्यांसमोरच काव्यावर ओरडू लागतो. त्यामुळे सगळे लोक तिथे बसलेले त्यांच्याकडे बघू लागतात. जीवा म्हणतो की जी मुलगी मनाने अनस्टेबल आहे ना आतापर्यंत तिच्यासोबत होतो मी, पण आता माझ्या पाठीशी नंदिनी आहे आणि ती मला नक्कीच बदला बदलणार, वेळोवेळी ती मला साथ देते आणि जर मला अगोदर मिळाली असती ना ती तर मी कधीही सेटल झालो असतो. तर काव्याची बोलतीच बंद होते, पण काव्याला देखील मनातून खूप वाईट वाटलेलं असतं. तर मित्रांनो, बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होतंय.